नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या बुधवारी 6 ऑगस्ट 2025 रोजी चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 71 काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. 71च्या 71 तुम्हाला मोठ्या मापाच्या फुल साईजच्या गाभणी शेळी मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. जबरदस्त टॉप क्वालिटीची खरेदी केलेली आहे श्रावण ढगे यांनी. तुम्ही पाहू शकता, सगळ्या शेळींच्या कासी वगैरे उचकून तुम्हाला धावता येते. सगळ्या शेळी 71च्या 71 शेळी तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहे. बाकी तुम्ही तुमच्या खात्रीने मित्रांनो गाभणी शेळ्या तुम्हाला जशा पसंत आहेत तुम्ही तशा तुमच्या हाताने हात धरणे त्या शेळ्या तुम्ही निवडून सौदा वगैरे करू शकता. एकदा माप बघा तुम्ही, जबरदस्त टॉप क्वालिटी खरेदी केलेली आहे श्रावण ढगे यांनी. आत्तापर्यंत श्रावण ढगे यांची सगळ्यात भारी काठेवाडी शेळ्यांची गाडी ही येणार आहे. तुम्ही पाहू शकतात, माप वगैरे बघा, क्वालिटी वगैरे बघा, तुम्ही बघू शकतात. टोटल 71 शेळींचं माप आहे. त्यांना बाकी व्हिडिओ काढता आलेले नाही आहेत, पण त्यांनी सांगितलं की सगळं ते सगळं माप एक नंबर घ्यायला भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या बघा, ह्या पण एकदम पहिल्या दुसऱ्या वेतातलं तुम्हाला बघायला भेटतील. क्वालिटी बघा यांची पण पाहू शकता तुम्ही. 71च्या मापमध्ये तुम्हाला हे देखील घ्यायला भेटतील. बघा, एकदम जवानीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. पहिल्या दुसऱ्यामध्ये तुम्हाला या शेळ्या बघायला भेटणार आहेत. यांची पण क्वालिटी तुम्ही पाहू शकतात. जास्त नाही, फक्त 5-5.25 मिनिटाचा व्हिडिओ त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. पण व्हिडिओमध्ये क्वालिटी वगैरे एक नंबर खरेदी केलेली आहे. तर ते श्रावण ढगे गेले, त्यांना मोबाईल समजत नाही म्हणून तिथले जे शेळी पालक आहेत त्यांच्यापाशी मोबाईल देऊन देतात ते, आणि मग ते शेळी पालक व्हिडिओ वगैरे काढत असतात. बघा, ही पण क्वालिटी बघा, सगळीच क्वालिटी जबरदस्त बघायला भेटते. बघा तुम्ही, ह्या वेगळ्या प्रकारात मोडता मित्रांनो, या हरण्या शिंगाच्या या वेगळ्या क्वालिटीमध्ये मोडतात. या पण काठेवाडी आहेत, या हरण्या शिंगामध्ये वेगळ्या मोडतात या. हे बघा, ही क्वालिटी बघा. आपल्या साईडला मित्रांनो गोलवाड खूप चालते आपल्या भागामध्ये, हरण्या शिंगाच्या कम चालतात म्हणून एवढे आणत नाही, एक दोन भेटल्या तर घेऊन घेतात ते. पण आपल्या भागामध्ये जास्त करून गोलवाड शिंगडी चालत असते. हे बघा, कासे वगैरे बघा. दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या मोठ्या मापाच्या उंच पूर्ण गाभणी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. जबरदस्त क्वालिटी श्रावण ढगे यांनी खरेदी केलेली आहे. खरेदीच्या बाबतीमध्ये श्रावण ढगे यांना पण तोड नाही मित्रांनो, हे पण जबरदस्त खरेदी करत असतात. काही पण जंगलामध्ये दाम टाकून खरेदी करत असतात. खतरनाक क्वालिटी वगैरे खरेदी केलेली श्रावण ढगे यांनी. पाहू शकता तुम्ही, पूर्ण डबल हड्डी माप आहे. हे बघा कशी शेळी आहे एकदम क्वालिटीची. या बघा माप, क्वालिटी वगैरे एक नंबर खरेदी केलेली आहे. या बघा, तुम्हाला उचकून दाखवा. फक्त थोड्या कच्च्यात काही शेळ्या, काही तोलावरच्या राहतील, काही मांडीवरच्या, म्हणजे सगळं तुम्हाला तसे घ्यायला भेटतील. तुमचं जसं बजेट असेल तुम्ही तशा शेळ्या घेऊ शकता. तुम्हाला जशा शेळ्या आवडतात, कोणाकोणाला लेट शेळ्या आवडतात, कोणाकोणाला तोलावरच्या आवडतात, फक्त तुम्ही तुमच्या खात्रीने गाभणी शेळी निवडून तुम्ही घेऊ शकता.
ही पण बघा, ही एकदम म्हणजे आता ही 8-10 दिवसात जणणार अशी शेळी ती खूप लागेल ती अजून 8-10 दिवसामध्ये. ह्या शेळ्या मित्रांनो बऱ्याचदा काय करतात, जनाच्या तोलावरती 2-4 दिवस अगोदर काशी सोडत असतात. प्रत्येक शेळीमध्ये वेगवेगळा प्रकार असतो कास सोडण्याचा. काही काही ज्या पहिल्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या असतात ना, त्या खूप लवकर काशी सोडून देतात. आता बघा, कलरमध्ये पण त्यांनी शेळ्या घेतलेल्या आहेत. या बघा, हे तिसऱ्या वेतातलं माप आहे मित्रांनो. हे बघा, त्यांची शिंगडी कशी असू द्या, खाली कास बघा केवढी साफसुथरी आहे. कास तुम्हाला अंदाज देऊन सांगते की शेळी फक्त तिसऱ्या वेतातली. हे बघा, पूर्ण खांडामध्ये मित्रांनो दोन एक शेळ्या आल्या त्याला चौथ्या वेतातला, आता चौथ्या वेतातल्या शेळ्या आणत नाही ते तिसऱ्या वेतापर्यंत आणतात. बघा हिची कास कशी, हिचे पण बघा, टोटली सगळ्या कासी तुम्हाला दाखवतात, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. टोटल 71 शेळी आहे, 71चे 71 गाभणी शेळी आहे. गाभणी शेळी घ्यायला भेटेल तुम्हाला टोटल 71. हे बघा, बघा तिकडचं जंगल वगैरे बघा, शेळ्या काय खातात ते पण बघा. आपल्याकडे तरी मोठ्या मोठ्या झाडी आहेत व वेल झाडी वेल वगैरे सगळं तुम्हाला बघायला भेटेल. आपल्याकडे चारा भरपूर आहे त्यांच्या याच्यात बघा, त्यांच्या तुलनेने खूप चारा आहे आपल्या जंगलात. हे बघा, म्हणजे रायगड कोकणवाले त्यांना तर टेन्शन नाही, त्यांच्याकडे खूप चारा आहे अजून. बघा शेळींची क्वालिटी बघा, ही एकदम कवडी क्वालिटी बघा, ही दुसऱ्या दुसऱ्यामध्ये क्वालिटी, पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. हे बघा, तर मित्रांनो गाडी ही उद्या येणार आहे, उद्या बुधवारी 6 ऑगस्ट 2025 चाळीसगावमध्ये, चाळीसगाव जिल्हा जळगाव. घ्यायचा असेल तर लगेच संपर्क साधा. तुमचे कोणी मित्र वगैरे असतील किंवा तुमचे व्हॉट्सअप ग्रुप वगैरे असतील तर सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना या शेळ्या वगैरे घ्यायला भेटतील. हे बघा, टोटली जंगलामध्ये शेळ्या चरताना खरेदी केलेल्या आहेत. कुठल्याही बाजारा वगैरेचा माल नसतो, बाजाराचा माल नसतो हा, डायरेक्ट शेतकऱ्यापासून जाऊन खरेदी केलेला माल असतो हा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, शेळ्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.